आज आपण साठवणीतली कैरी कशी हे करायची, बनवायची त्याची रेसिपी आपण पाहून घेऊयात. कैरी म्हणले की सगळ्यांच्याच, लहानांच्या मोठ्यांच्या सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते. तर आज आपण कैरीपासून असा पदार्थ बनवणार आहोत जो आपल्याला वर्षभर खाता येईल आणि रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावता येईल. तोंडी लावण्यासाठी जर असं च कैरीचं चटपटीत काही जर असेल तर आपण एक भाकर खाण्याची नक्कीच दोन भाकरी खातो. चला तर पाहून घेऊया आपण रेसिपी काय आहे ती.
नमस्कार, आज आपण साठवणीमधली कैरी बनवणार आहोत किंवा तुम्ही उन्हातली पण म्हणू शकता. आज आपण ही जी कैरीची रेसिपी बनवणार आहोत यासाठी आपण इथं अर्धा किलो बघा कैरी घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी कोणत्याही कैरीचा वापर करू शकता. ही मी तोतापुरी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. कोणती पण कैरी घेत घ्याल तुम्ही त्यावेळेस हिला अगोदर पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे. तिला आपण कट करण्या अगोदर आपल्याला तिला एकदम व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. याच्यामध्ये पाण्याचा अंश पण ठेवायचा नाही आपल्याला. याच्यामध्ये पाणी काहीच नको आहे, कारण आपण तिला वर्षभर ठेवणार आहोत सा साठवून. त्यासाठी याच्यामध्ये पाणी काहीच नको आहे, नाहीतर ते आपलं वाळवण जे आहे खराब होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे की याच्यामध्ये पाण्याचा थेंबही न राहता कामा नये. हे बघा, आपण कैरी पूर्ण स्वच्छ करून घेतली आहे, पूर्ण कोरडी करून घेतली आहे. याच्यामध्ये पाणी कुठेच नाहीये. तर आपल्याला सुरुवातीला ना ह्याचे जे आहेत ना वरचे ते कोणे काढून घ्यायचे आहेत. जे बूड जे म्हणतो आपण ते आधी काढून काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, या ठिकाणी मी एक कैरी घेतली आहे आणि आपल्याला चाकूच्या सहाय्याने किंवा तुमच्याकडे काही सहाय्य एखादं साहित्य असेल त्यांनी ह्याच्या आपल्याला जे ह्याचे साल जे आहे पूर्ण काढून घ्यायचे आहे. आता आपण दुसरीचं पण काढून घेणार आहोत. आता आपली हे बघा, या ठिकाणी आपण दोन्ही कैरीचे जे आहे सालं काढून घेतलेले आहेत. याचे आपल्याला जे असे आहेत ना कापून घ्यायचं आहे आपल्याला. हे अशा आकारामध्ये आपल्याला अगोदर हे लांब लांब काढून घ्यायचं आहे, कोयचा भाग सोडून. हे बघा, असं काढलेलं आहे मी. आपल्याला जे साईड कोयचा जो भाग घ्यायचा नाही आपल्याला, हे साईडचं जे आहे असं काढून घ्यायचं आहे आपल्याला सुरुवातीला. अशा प्रकारे बघा आपण कैरीपासून कोय वेगळी केलेली आहे. आता ही कोयचं आपल्याला काही काम नाही आहे, आपण त्याला टाकून देऊ शकतो. आणि याचे जे आहेत आपल्याला आता तुकडे करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या कैरीचं पण काढून घेणार आहोत. तर आपल्याला काय आहे ना, हिचे असे असे लांब लांब तुकडे करून घ्यायचे आहेत बघा. थोडेसे पातळच ठेवायचे आहेत, कारण ते आपण वाळून घेणार आहोत ना, त्याच्यानंतर ते अजून कमी होणार आहे साईज जी आहे ती. बघा, अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता ही बाकीची जी कैरी आहे ती मी सगळी कापून घेत आहे. हे बघा, या ठिकाणी दोन्ही कैऱ्या ज्या आहेत मी अशा कापून घेतलेल्या आहेत बघा. आणि हे जे छोटे छोटे पीसेस जे आहेत ते तुम्हाला जर साईडला काढायचे तुम्ही काढून ठेवू शकता आणि फक्त मोठे मोठे पण घेऊ शकता. तर आपण हिला एका भांड्यामध्ये काढून घेऊया, खोलगट भांड्यामध्ये, म्हणजे काय होईल ना आपल्याला मसाले लावायला व्यवस्थित होईल. म्हणजे आपण तिला मसाले लावल्यानंतर असं व्यवस्थित वर खाली करू शकतो. त्यासाठी आपण खोलगट भांडा वापरूयात. या ठिकाणी बघा, एक मिरची पावडर घालत आहे मी. आणि ही जी लाल मिरची पावडर आहे ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि तुम्ही पण हीच टाका, कारण आपण जर दुसरी वापरली ना तर त्यांनी कलर नाही पकडत, त्यांनी जरा कलर पकडतोय. आपण दुसरी टाकली ना ती वाळल्यानंतर पांढरा कलर राहतो, म्हणून त्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर तीच टाका, म्हणजे आपल्या कैरीचा जो कलर आहे तो लालच राहील. चाट मसाला टाकत आहे बघा एक चमचा. हे काळे मीठ आहे हे टाकत आहे अर्धा चमचा आहे, छोटा चमचा आहे हा. बघा, धना पावडर आहे ती टाकत आहे एक चमचा. जिरा पावडर बघा एक चमचा घालत आहे.
हे बघा काळी मिरी पावडर आहे, ही घालत आहे एक चमचा. हळद टाकत आहे अर्धा चमचा. साधारणतः बघा हे दोन चमचे मीठ आहे, हे घालत आहे. सगळे मसाले घालून झालेत बघा. आता आपण यांना असं वरती खाली करून घेऊयात. थोडंसं हाताच्या साहाय्याने पण आपल्याला त्याला हे वरती खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले सगळीकडे लागतील. हे बघा सगळे मसाले आपले झालेले आहेत कैरी लावून. आता आपण ते ताटामध्ये टाकून घेऊयात.
हे बघा आपल्याला असं सगळे ताटामध्ये टाकून द्यायचं आहे. असं थोडंसं अंतर ठेवून, अगदी चिटकून नाही ठेवायचं, दोघांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, म्हणजे ते सुकायला बरं पडेल. या ठिकाणी बघा तीन ताटं माझी तयार आहेत. बघा तुम्ही पाहू शकताय थोडं थोड्या अंतरावरती मी ठेवलेलं आहे आणि आपल्याला असं ठेवायचं आहे. कमीत कमी तीन दिवस आपल्याला हे ऊन द्यायचं आहे यांना आणि उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे कमीत कमी तीन दिवस.
हे अशा प्रकारे कैरीला आपल्याला उन्हामध्ये ठेवायचे आहे आणि तिला ऊन दाखवून पूर्णपणे दोन्ही साईडने आपल्याला वाळून घ्यायचे आहे आणि मध्यंतर झाल्यानंतर पुन्हा क-, कैरी जी आहे आलटीपलटी करायची आहे, तिची बाजू जी आहे आलटीपलटी करून घ्यायची आहे. हे पहा आपण जी कैरी ठेवली ती उन्हामध्ये वाळायला, ती बघा एकच ताट झालेलं आहे. आपण तीन ताट ठेवलेली वा-, वाळवण्यासाठी आणि वाळून झाल्यानंतर एका तीन ताटाचं एकच ताट तयार झालेलं आहे. आता आपण काय करूयात, या वाळलेल्या कैरीला जे आहे काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूयात, म्हणजे जेणेकरून ती वर्षभर चांगली राहील आणि आपल्याला रोजच्या जेवणामध्ये ती खाता येईल आणि आपल्या जेवणाचा स्वाद जो आहे अधिक वाढेल आणि आपल्याला एक भाकर खायच्या ऐवजी आपण इथे दोन भाकरी खाऊ.
त्याच्या बरणीमध्ये आपण सोडून देणार आहोत. या ठिकाणी बघा एक बरणी आपली भरलेली आहे आणि हवा बंद करून ठेवायची आहे आपल्याला, फ्रीजमध्ये नाही ठेवायची, बाहेरच ठेवायची आहे. आणि हे बघा किती छान दिसत आहे आणि एक वर्षभर आपण याला ठेवू शकतो. मध्यंतरी एक दोन महिन्यानंतर तुम्ही पुन्हा याला उन्हाला ऊन दाखवून परत भरून ठेवत जा, म्हणजे त्याने अजून जास्त दीर्घकाळ दीर्घकाळ टिकते. हां, तर तुम्हाला साठवणीतली कैरीची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.